अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, ज्या क्षणाला हा संदेश तुम्ही ऐकायला घ्याल त्या क्षणापासून तुमच्या जीवनातून जे काही दुःख आहे, क्लेश आहे आणि आजपर्यंत तुम्हाला न मिळालेले आशीर्वाद आहेत ते तुमच्या स्वामी पाठवून तुमच्यातून ते दुःख नाहीसे करणार आहेत. कारण तुमचे मन कधीकधी दुखावल्या जाते की तुम्ही जितके प्रयत्न केले आहेत तितके मोठे यश तुमच्या पदरात आज नाही. पण ते दुःख करू नका, कारण स्वामी तुम्हाला आज आशीर्वाद आणि चमत्कार देण्यासाठी आले आहेत. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण या संदेशात तुमचे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या अनेक समस्यांचे निराकरण केल्या जाईल. तेव्हा प्रत्येक क्षणाला महत्त्व देऊन शेवटपर्यंत जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ हा संदेश ऐकेल त्याला नक्कीच ते चमत्कार अनुभवायला मिळतील. तुम्ही नक्कीच सज्ज असाल ते आशीर्वाद आणि स्वामींचे चमत्कार स्वीकार करण्यासाठी. तर होय स्वामी अशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा स्वामी संदेश जर तुमच्या मनाला भावला तर तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्कीच याला शेअर करा. तुम्ही भाग्यवंत व्हाल. स्वामी म्हणतात, बाळा, येणारे 48 तास तुझ्यासाठी सुखाची पर्वणी देणारे आहेत, कारण तुझ्याकडे एक मोठा आर्थिक चमत्कार होणार आहे. जे तू पूर्वी कर्म केले आहे त्याचे फळ तुला गुणाकाराने प्राप्त होण्याची वेळ येत आहे. बाळा, आता ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर हो. देवाचा निरंतर आशीर्वाद तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण करण्यासाठी आहे. कधी तुमचे मन काही नात्यांमुळे निराश होते, कारण त्या नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा तुम्हाला प्राप्त होत नाही. तुम्ही तिथून आशा ठेवत आहात, पण ते नाते तुमच्यापासून दूर जाऊ इच्छितात. तेव्हा त्याला धरून ठेवू नका, आपल्या मनातही नाही. कारण जे काही तुम्हाला ईश्वर परमेश्वर देत आहेत ते स्वीकार करा. जे तुमच्या जवळ आहे ते आनंदाने स्वीकार करा, कारण ते तुमच्यासाठी निर्माण केलेले आहे. पण जे काही तुमच्या दूर जाऊ इच्छिते त्याला दूर जाऊ द्या, कारण ते जेव्हा तुमच्यातून दूर जाईल तेव्हा अधिक आनंदासह नवीन आनंद आणि नवीन नाते तुम्हाला प्राप्त होणार आहे.
देव म्हणतात, मी तुझ्यासाठी असे नवीन नाते निर्माण करू इच्छितो ज्यातून तुला कधीही दुःखाचा क्षण देखील पाहायला मिळणार नाही. बाळा, देवांचे आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याणकारक आहेत आणि देव तुमच्या प्रत्येक इच्छा जाणतात. तुझ्या मनात काय सुरू आहे तू जेवढे जाणत नाहीस तेवढे मी जाणतो आणि तुझ्यासाठी माझे आशीर्वाद मी पाठवत आहे, ते स्वीकार करण्यासाठी सज्ज हो. काही नाते हे कधीकधी काही काळापुरतेच तुम्हाला दिल्या जातात, पण कधीकधी काही नाते तुम्हाला अत्यंत सुख आणि आनंद देण्यासाठी दिले जातात. त्यांनाच देव तुमच्या जवळ ठेवू इच्छितात. त्यांच्यातील सुसंवाद आणि प्रेम, आपुलकीची भावना ही सतत तुमच्यासाठी प्रवाहित होत असते. देव म्हणतात, आज जो कोणी बाळ माझ्याकडे त्या प्रेमासाठी, आपुलकीसाठी, मायेसाठी, आनंदासाठी खूप काही मागणी करत आहे, त्याच्या दिशेने तो एक चमत्कार होईल आणि त्याला ते भावणारे नाते मिळेल, तो आनंद मिळेल. स्वामी म्हणतात, बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुमच्या जीवनातील दुःख वाऱ्यासारखे पळून लावण्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करत आहे. विनाकारण उद्विग्न होऊ नका. जे होत आहे ते पुढेही सुरू राहील असे निराशादायी विचार मनात ठेवू नका. कारण जेव्हा तुम्ही देवाकडे येता, देवाची प्रार्थना करता, मनोभावे देवासोबत जेव्हा तुम्ही हितगुज करता, तेव्हा देवाला तुमच्या मनातील ती प्रत्येक प्रश्न सांगा आणि देवाला तुम्हाला मदत करण्यासाठी प्रार्थना करा. देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील हा विश्वास मनात बाळगा. देव म्हणतात, बाळा, जीवन सुंदर आहे आणि ते निरंतर सुंदर राहावे आणि आनंददायक राहावे यासाठी तुलाही काही गोष्टी कराव्या लागतील. कुणाचेही मन दुखावू नको. कुणाच्या मुखावर आनंद देता येत नसेल तर कुणाशीही असे वागू नका की ज्यामुळे त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतील. जर तुम्ही कुणाचे मन दुखावले नाही तर तुम्ही देवाचे अधिक प्रिय बाळ ठराल. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक जणाचे इथे वेगवेगळे विचार आहेत, वेगवेगळ्या आशा आहेत, वेगवेगळ्या इच्छा आहेत. त्या सर्व काही पूर्ण होण्यासाठी जो तो प्रयत्न करत आहे, पण जो देवाचा सच्चा भक्त आहे त्याला कधीही त्या यातना सहन कराव्या लागणार नाही, ते दुःख सहन करावे लागणार नाही. तेव्हा निरंतर देवाचे ध्यान, चिंतन, मनन करा. देव तुमच्या दिशेने ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवतील जे तुमच्यासाठी सुखावह आहे. तुमचे जीवन सुख, आनंद आणि भरपूर करणारे देवांचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. विश्वास ठेवा. जर तुम्ही देवांचा हा संदेश ऐकत आहात तर देव तुम्हाला सांगू इच्छितात की मी सतत तुला मदत करायला इथे उपस्थित आहे. तू विश्वासाने शेवटपर्यंत ऐक आणि माझे मार्गदर्शन निरंतर तुझ्या कल्याणासाठी आहे. माझ्या मार्गावर चालणाऱ्याला कधीही अडचणी येत नाहीत. जो माझे ऐकतो त्याला जीवनात सुख, समृद्धी आणि भरपूर आनंद प्राप्त होतो. स्वामी म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी कल्याणकारी आहे. तुला जर मार्ग दिसत नसेल तर तो तुला मी शोधून देईल आणि जर तुला त्यावर चालायचे आहे तर तुझ्या मार्गातल्या अडचणी मी दूर करेल. तू त्याच्यावर फक्त चालत राहा. तुला जे हवे आहे ते तुला मार्गात प्राप्त होईल. माझे अनेक आशीर्वाद आणि चमत्कार तुला त्या मार्गात सापडतील, कारण मी ते तुझ्यासाठी वेळोवेळी तिथे ठेवत आहे. माझे देवदूत तुला ते भेट म्हणून प्रदान करतील, पण तूही ते कर्म कर आणि तो विजय निश्चित कर, कारण देवाने जेव्हा तुमच्यासाठी विजय ठेवला आहे तर तुम्ही त्यासाठी तितकेच प्रयत्न करणे आवश्यक आहे. विजयी तोच होतो जो एक प्रयत्न करून पुढे चालत राहतो, कधीही हार न मानता प्रत्येक पाऊल पुढे वळवतो, त्याचाच विजय निश्चित होतो. बाळा, तेव्हा पुढे जाणे सुरू ठेवा. एक एक पावलासोबत देवाचे चिंतन, मनन, ध्यान करत पुढे चालत राहा. तुम्हाला कुठेही अडकल्यासारखे वाटले तर देवाचा धावा करा, देवाचे नामस्मरण जपा आणि तुम्हाला काहीतरी मार्ग सापडेल यावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी मार्ग काढत आहेत. कितीही अडचणी आयुष्यात असल्या तरी त्या मनात ठेवू नका, कारण आयुष्यातल्या अडचणी या तात्पुरत्या असतात, पण मनातल्या अडचणी या कायमस्वरूपी राहतात. म्हणून मनात अडचणी येऊ देऊ नका, कारण त्या तुमच्या प्रगतीच्या आड येऊन तुमची प्रगती थांबवतात. बाळा, कधी कधी काही काळ कठीण असतो, पण तो काढण्यासाठी देवांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. तेव्हा मनापासून देवाचा धावा करा, देवाचे नामस्मरण करा. त्यामुळे तुम्ही पाहाल की तुमचे मार्ग मोकळे होत आहेत. तुम्हाला जे हवे आहे ते मार्गात मिळत आहे. तेव्हा हेच देवांचे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्यासाठी येत आहेत. जो कोणी स्वामी भक्तीत रंगू इच्छितो, देवाचे स्मरण करू इच्छितो, त्यासाठी देवही मार्ग मोकळा करत आहेत. तुला अध्यात्माकडे वळण्याची आवश्यकता आहे आणि तुझी इच्छा देवाचे स्मरण, चिंतन आणि एकाग्र मनाने नामस्मरण करण्याची आहे, तर तुला देवाकडे येण्याची खूप मोठी संधी चालून येत आहे. देव म्हणतात, बाळा, माझ्याकडे येणारे अनेक मार्ग आहे, त्यातील नाम घेणे हा एक सर्वाधिक सोपा आणि सरळ मार्ग आहे. तू जर या मार्गाने माझ्यापर्यंत येशील तर नक्कीच तुला जीवनात कुठलीही कमतरता पडणार नाही. तू जे काही साध्य करू इच्छितो ते सर्व काही साध्य होईल. प्रपंच आणि परमार्थ सांभाळून जो कोणी माझे नाम जाप करील त्यावर माझी अत्यंत प्रीती आहे. कारण तुमचे केलेले कर्तव्य हे तुमचे भाग्य घडवते. म्हणून कर्तव्यापासून लांब जाऊन नामस्मरण करू नका, कारण नामस्मरण करत असताना तुम्ही तुमचे कर्म केलेत तर तुम्ही मला अधिक प्रिय व्हाल. तेव्हा आपले कर्म करत असताना माझे स्मरण निरंतर राहू द्या. देवाचे स्मरण केल्याने तुमच्या अडचणी कमी होतात, तुमची संकटे दूर होतात. स्वामींचा हा दिव्य संदेश ज्यांनी कोणी ऐकला आहे त्यांचे सर्व काही चांगले होईल. स्वामी देव त्यांना त्यांच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देवोत, त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या वाटा दाखवत, त्यांची कार्ये अडकलेली असतील तर ती मार्गी लागोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.